नमस्कार, Simple Cookingच्या या चॅनलमध्ये आपली होस्ट oldi goldi आपलं स्वागत करते. आपली जी करंज्यांची सिरीज चालू होती त्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत matar करंजी. खूप जास्त साहित्य काही याला लागत नाही, तर आपण बघूया. चला, matar करंजी करण्यासाठी मी गॅसवर आता पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये आपण आता थोडंसं तेल घालून घेऊया. मी हे जवळपास 2 चमचे तेल मी या पॅनमध्ये घातलेलं आहे. matar करंजीसाठी मी माझ्याकडला हा जो मटर आहे हा वाटून घेतला आहे. हा फ्रोझन मटर आहे. त्याच्यासाठी थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि 4 हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरं, काळं मीठ आणि आलं याचं मी चटणी तयार करून घेतलेली आहे. आपलं तेल तापलेलं आहे व्यवस्थित. आपण आता याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी फुटली की मग त्यामध्ये थोडासा हिंग घालू. हा मी थोडासा हिंग त्यामध्ये घातला आहे. आता मी गॅस कमी केला आहे कारण मला हळद घालायची आहे, हळद जळायला नको. आता यामध्ये आपण हे जे वाटण केलं होतं हिरवी मिरचीचं ते टाकूया. वाटण टाकल्याबरोबर याला हलवू थोडं. वाटणाचा खमंग वास आता सगळीकडे सुटला. आता यामध्ये मी हा मटरचा वाटलेला भाग टाकत आहे. याला चांगलं हलवून घेऊया. मटर ऑलरेडी फ्रोझन असल्यामुळे कसं आहे, त्यांना शिजवलेलं आहे, जास्त आपल्याला यामध्ये काही करायचं नाही. कच्चे मटर असले तर मात्र पाण्याचा हपका देऊन याला थोडं शिजवून घ्यावं लागतं. ठीक आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा ओला नारळ टाकते. हा ओला नारळ मी 1, 2 आणि 3 चमचे टाकला.
ओला नारळ चवीसाठी आणि ते मिश्रण थोडं घट्ट होण्यासाठी, कारण आपण हे करंजीत भरणार आहोत. करंजीत एकदमही सुकं मिश्रण चालत नाही, नाहीतर ते तोंडात येतं, खाताना बाहेर पडतं, मग तसं नको म्हणून. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. या सारणाच्या अंदाजाने मी यामध्ये मीठ टाकलंय. म्हणजे मिठाचा अंदाज तुम्हाला स्वादानुसार असं मी सांगणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. यामध्ये अगदी अर्ध्या लिंबाचा रस, जास्त नाही, आणि आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट साखर ही अर्धा चमचा. परत एकदा याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, कारण आपण साखर, लिंबू, ओला नारळ असं सगळं यामध्ये टाकलेलं आहे. आपलं सारण खूप असं गजगा, अगदी पिठाळ असं नको व्हायला, म्हणून जेव्हा ते मी मटर मिक्सरमधनं बारीक करून घेतले होते तेव्हा ते अबडधोबड केले होते किंवा कोरस असं ज्याला इंग्लिशमध्ये शब्द आहे ते असं मी बारीक करून घेतलं आहे. आपलं हे सारण तयार झालं. याच्यावर झाकण ठेवून एक वाफ मी दणदणीत आणणार आहे. आता करंजीच्या पातीसाठी किंवा वरच्या आवरणासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते मी आता इथे तुम्हाला दाखवते. अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी मैदा. साधारणपणे आपली ही जी घरातली वाटी असते ती वाटी, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी मैदा. त्यामध्ये अंदाजाप्रमाणे मी मीठ घालून घेणार आहे. आणि यामध्ये आता वनस्पती तुपाचं मी मोहन घालते आणि ते सुद्धा 2 चमचे. हे 2 चमचे मोहन मी यामध्ये घातलं. बस, बंद करते. आता हा रवा भिजवून घेते, सारण थंड करते आणि पुढचा पार्ट तुम्हाला दाखवते. आता हे करंजीचं सारण आपलं थंड झालेलं आहे. आता या सारणामध्ये मी थोडंसं डाळिंब टाकणार आहे, थोडे डाळिंबाचे दाणे टाकणार आहे. का तर आपण काजू बदाम काही घालत नाही किंवा काहीच घालत नाही, म्हणून थोडे डाळिंबाचे दाणे आणि थोडी कोथिंबीर तुमच्यासमोर मी मिसळली आणि हे छान मिसळून घ्यायचं असं. आता हे सारण आपलं थंड झालेलं आहे व्यवस्थित.
आता ही मी रवा आणि मैदा भिजवून घेतला, तुम्हाला दाखवला होता. आपल्या कणकीसाठी आपण जसं भिजवतो म्हणजे डो तयार करतो तसाच तो करायचा. आणि आता मी हे लाटून घेते. मी याची एक पोळी लाटणार आहे. ही पोळी जाडसर लाटायची, खूप पातळ पोळी ही लाटायची नाही. आता या सगळ्या पोळ्या, या 3 पोळ्या मी लाटून घेते. तीनही पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण या पोळीला साटं लावूया. साटं लावल्यानंतर त्यावर थोडा मैदा आपण भुरभुरतोय. त्याच्यावर मी दुसरी पोळी ठेवते. पोळी खूप पातळ लाटायची नाही आहे, एवढंच फक्त लक्षात ठेवा. आणि खूप जाडही नाही, पण आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा थोडी. याच्यावरही मी मैदा भुरभुरून सगळीकडे पसरवून घेतला. आणि आता ही पोळी, या पोळीवरही मी साटं लावते आणि याच्यावर मी हा मैदा भुरभुरवला. आता मी याचा रोल करून घेते. हा रोल आपण घट्ट करायचा आहे. हा माझा रोल तयार झाला. आता चाकूने मी हा रोल कापून घेणार आहे. 1, 2, 3 आणि हा भाग मी थोडा जो राहिलेला आहे तो यात मिसळून हे दोन्ही गोळे एकावर एक दाबून घेणार आहे. अशा प्रकारे आपले हे 4 रोल तयार झाले आहेत. या रोलमध्ये तुम्ही बघू शकता लेयर, प्रत्येक रोलमध्ये आपल्या लेयर आलेला आहे. ठीक आहे. आता मी या करंज्या भरते, पण छोट्या साच्यामध्ये मी आज करंज्या भरणार आहे. हा जो साचा आहे लाकडी, या साच्याला आतमध्ये थोडं पीठ लावून घ्यायचं. आणि आता ही एक लाटी मी लाटून घेते.
ही लाटी छोटीच लाटायची, कारण आपलं जे करंजीचा साचा आहे तो अगदी छोटा आहे. या करंजीच्या साच्यावर आता ही लाटी ठेवायची. ही लाटी करंजीच्या साच्यावर मी अशी ठेवली. आता यामध्ये मी हे सारण भरते करंजीचं. करंजीला चिटकवण्यासाठी मी हा मैद्याचा घोळ तयार करून घेतलेला आहे. आता ही तुम्ही बघू शकता, साच्यामध्ये करंजी ठेवून भरते आणि हा मैद्याचा घोळ, हा घोळ आता मी या पूर्ण बॉर्डरवर लावून घेते. पूर्ण पुरीलाच हा लावून घेतला आहे. आणि आता हे याच्यावर फिट करायचं, याला दाबायचं. माझी ही करंजी तयार झाली. आता मी अशा या करंज्या भरून घेते आणि गॅस आता आपल्या करंज्या लाटून तयार झालेल्या आहेत. तर मग आता आपण बघू. मी तेल गुणगुणं केलेलं आहे आणि या गुणगुण्या तेलात जर आपण हे सोडलं तर हे वरती येत आहे, म्हणजे आता आपल्याला करंजी टाकायला हरकत नाही. या तेलात आता मी या करंज्या सोडते. लक्षात ठेवा, करंजीचं पातळ किंवा करंजीचं आवरण आपण जाडसर लाटलं होतं, अजिबात ते पातळ लाटायचं नाही, कारण मटर हा असा सुखा असतो, तो पटकन बाहेर येण्याची शक्यता असते. सोनेरी रंगावर या करंज्या आपण आता तळून घेणार आहोत.
करंज्या तळून झाल्या की मग मी तुम्हाला दाखवते. आपली हिरव्या matarchi करंजी तयार झाली. करंज्यांवर पडलेले लेयर्स तुम्हाला दिसतच असतील. हे बघा, ह्या करंज्यांवर इथे समोर लेअर आले. अत्यंत खुसखुशीत, वरचं पातं अगदी छान कडक असं झालेलं आहे. कडक म्हणजे माझ्या म्हणण्याचा अर्थ एवढाच होता की हे खुसखुशीत झालेलं आहे. मी हा तुम्हाला आवाजही ऐकवला. तर अशा या आपल्या सुंदर करंज्या तयार झाल्या आहेत. खाणाऱ्याला खूप आवडतील. याच्यासोबत मी माझं बीटचा सॉस ठेवलेला आहे. धन्यवाद तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल. मुलांच्या पोटात वेगवेगळ्या गोष्टी जाव्या म्हणून आपण खूप सारे प्रयत्न करतो. त्याच्यात एखादी रुचकर गोष्ट, आपल्याकडे पाहुणे येणार असतील तर त्यांना या पद्धतीने आपण जर करंज्या खाऊ घातल्या तर ते म्हणतील की खूपच छान झाल्या. बरं, या करंज्यांना तुम्ही सजवू शकता. करंज्या प्लेटमध्ये गोल ठेवून त्याच्यावर टोमॅटो सॉस, चटणीचं हे लावून, शेव, कोथिंबीर सारं टाकून तुम्ही पाहिजे तुम्हाला तसं तुम्ही सजवू शकता. पण ह्या करंजीचं पातं अत्यंत खुसखुशीत होतं आणि आतलं सारण खूप छान लागतं. तर मग करा, खाऊ घाला, खा आणि मला छान छान कॉमेंट्स पाठवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा माझ्या ह्याच्यावर, म्हणजे मला कळेल की मी जे करते ते बरोबर आहे का, तुमचा सपोर्ट मला आहे का, मला हे सगळं कळायला हवं. म्हणून मी तुम्हाला परत परत एकदा रिक्वेस्ट करते आहे की तुम्ही मला सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.